दिव्यत्वाची ज्योत प्रतीची तेथे कर्माझे जुळती, पवित्र तो देश पावन ती भूमी, त्या ठिकाणी हरींचे दास जन्म घेती. स्वराज्य संस्थापक कुलछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई, माता भीमाई, माता अहिल्यादेवी होळकर. त्याचप्रमाणे या अखिल विश्वामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय हक्कासाठी अखंडितपणे लढा देणाऱ्या तमाम राष्ट्रपुरुषांना, राष्ट्रमातांना आपल्या प्रचंड टाळ्यांच्या गजरात विनम्र अभिवादन करतो. जिच्या कुशीतून एक जीव जन्माला येतो तिच्याच कर्तृत्वातून नवा समाज घडत असतो. म्हणूनच दीपस्तंभाच्या या व्यासपीठाला विषय मिळाला भारतीय समाजकारणातील स्त्रियांचं योगदान. ज्ञाते वक्ते, रसिक श्रोते हो, सुज्ञ परीक्षक, नमस्कार. मी सागर शैला बबन चव्हाण आज दीपस्तंभाच्या व्यासपीठावरती विषय मांडतोय भारतीय समाजकारणातील स्त्रियांचं योगदान. या विषयाच्या जाणीवेला स्पर्श करण्या अगोदर दोन ओळी मांडणं मला महत्वाचं वाटतं, कारण तपस्या, त्यागीपणा, मूक सेवा म्हणजे भारतीय स्त्री, अलोट श्रद्धा, अमर आशावाद म्हणजेच भारतीय स्त्री. आपण जर पाहिलं तर 12व्या शतकामध्ये ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा असं म्हणत ताटी आड गेलेल्या ज्ञानोबांना संत मुक्ताईंनी पुन्हा एकदा समाजामध्ये आणलं. आज आपण बोलतो ज्ञानदेवे रचेला पाया तुका झालासे कळस. अर्थात संत ज्ञानेश्वरांनी संत परंपरेचा पाया रोवला खरा, परंतु त्याची प्रेरणा जर कुणी दिली असेल तर त्याची प्रेरणा दिली होती 12व्या शतकातील संत मुक्ताईने. त्या संत मुक्ताई या एक स्त्री होत्या. त्या पुढचा कालखंड पाहिला तर 16व्या शतकामध्ये सबंध महाराष्ट्र, सबंध हिंदुस्थान मोगलांच्या टापांखाली तुडवला जात होता, अन्याय अत्याचाराने खचला होता, गुलामगिरीने पिचला होता. कुणाची तरी हुजरेगिरी, कुणाची तरी मुजरेगिरी करण्यामध्ये इथला समाज धन्यता मानत होता. अशा काळामध्ये आदिलशाही निजामशाहीचं तख्त खांद्यावरती पेलत असताना खऱ्या अर्थानं ज्यांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना दिली त्यांच्या बरोबरीनं एक माऊली समोर आली. ती माऊली काय सांगते, रयतेसाठी लढ पोरा, असा त्या आईचा आवाज होता. त्या माऊलीना इथल्या ध्येयवादी तरुणांच्या हातामध्ये तलवार दिली. त्या माऊलीना तुमच्या आमच्यासाठी दोन दोन छत्रपती घडवण्याचं कार्य केलं. त्या मासाहेब जिजाऊ या देखील एक स्त्री होत्या. त्या पुढचा कालखंड पाहिला तर 18व्या शतकामध्ये आमच्या स्त्रियांनी पुस्तक सुद्धा हातात घेणं विटाळ मानला जायचा. ज्या काळामध्ये अशी परिस्थिती होती, एखाद्या स्त्रीनं पुस्तक वाचलं तर तिच्या पतीच्या ताटामध्ये त्या पुस्तकातील अक्षरांएवढ्या अळ्या निर्माण होतात. अशा भीषण परिस्थितीमध्ये एक माऊली समोर आली, तिनं हातामध्ये पाटी पेन्सिल घेतली, पाहता पाहता उंबरठा बाहेर पाऊल टाकलं, अक्षरांचं आकाश खुलं केलं. कशासाठी? तर फक्त आणि फक्त या आपल्या लेकींच्या पायातील बेड्या सोडवण्यासाठी. अरे ज्योत नव्हेच, परंतु मशाल होती ती श्रीमुखीची, जन्मदात्री कधीच नव्हती ती कुणाची, ती माय मात्र सगळ्यांची होती. आपण बोलतो विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र कसले. हेच अनर्थ एका विद्येनं केलं. महात्मा फुलेंनी विद्येचं महत्व दिलं. खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंच्या बरोबरीनं आमच्या मुलींच्या शिक्षणाचं दार ज्यांनी खुलं केलं त्या सावित्रीबाई फुले या देखील एक स्त्री होत्या. आपण जर पाहिलं, आपले पती परदेशामध्ये शिक्षण घेत आहेत आणि पती परदेशामध्ये शिक्षण घेत असताना वेळ प्रसंगी फाटकं लुगडं परिधान करून पतीला साथ देणाऱ्या माता रमाई या देखील एक स्त्री आहेत. एवढंच नव्हे, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश त्या सापासारख्या इंग्रजांच्या विळख्यातून मुक्त झाला. अनेक प्रतिभावंतांनी या भारत देशाचं नेतृत्व केलं, परंतु या सगळ्या प्रतिभावंतांच्या नंतर पुन्हा एकदा एक तेजस्वी आणि तपस्वी स्त्री उभी राहिली. त्या स्त्रीचं नाव होतं इंदिरा गांधी. अनेक द्वेषांचे घोट सहन करत असताना या समाजाला एकतेचा संदेश देणाऱ्या मदर तेरेसा या देखील एक स्त्री आहेत. एवढंच नव्हे, अरे मुलगा जर वंशाचा दिवा असेल ना, मुलगा हा जर वंशाचा दिवा असेल तर आमची मुलगी कुठेच कमी नाही हो, आमची मुलगी वंशाची पंथी आहे असा आदर्श निर्माण करणाऱ्या किरण बेदी या देखील एक महिला आहेत. उदाहरणं देण्यासारखी भरपूर आहेत, परंतु अगदी थोडक्यात सांगतो. इतिहासातील आमच्या स्त्रियांनी आम्हाला संत परंपरा दिली, आम्हाला हिंदवी स्वराज्य दिलं, आम्हाला शिक्षणाचं दार खुलून दिलं, आम्हाला राजकारणातील अस्तित्व दाखवून दिलं. मग आजच्या समाजातील स्त्रीविषयी काय? तर आजच्या समाजातील स्त्रीविषयी बोलत असताना छाती गर्वाने फुगून येतोय, कारण पुरुषाच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून आमची स्त्री निर्भीडपणे समाजासाठी कार्य करताना दिसते. आपण जर पाहिलं, आमच्या स्त्रियांच्या हातामध्ये खणखणणाऱ्या बांगड्या असतात, परंतु वेळ प्रसंगी या समाजावरती संकट आलं ना, त्याच मनगटामध्ये 10 हत्तींचं बळ घेऊन आमची महिला लढत असते. असं कर्तृत्व आपल्या महिलेचं असतं. आजच्या समाजातील स्त्री उच्च शिक्षित होऊन डॉक्टर होते आणि समाज विमुख कार्य करू लागते. मग डॉक्टर राणी बंग असतील, डॉक्टर आमटे यांच्या पत्नी असतील, यांनी समाज विमुख कार्य केलं. आजच्या समाजातील स्त्री उच्च शिक्षित होऊन वकील होते, वकील झाल्यानंतर त्या ठिकाणी न्यायदेवतेचं कार्य करते. आजच्या समाजातील स्त्री उच्च शिक्षित होऊन पोलीस होते, पोलीस झाल्यानंतर गुन्हेगारी रोखण्याचं कार्य करते. आजच्या समाजातील स्त्री उच्च शिक्षित होऊन पुन्हा एकदा शिक्षिका होते, चार भिंतीतच नव्हे तर चार भिंतींच्या बाहेर जाऊन समाज घडवण्याचं कार्य करते. असं कर्तृत्व आमच्या स्त्रियांचं आहे. एवढंच नव्हे, गल्लीपासून तर थेट दिल्लीपर्यंत, दिल्लीच्या तख्तावर अर्थात राष्ट्रपती पदापर्यंत स्त्री जाऊन पोहोचली, असं कर्तृत्व आमच्या स्त्रियांचं आहे. म्हणून प्रत्येकाने स्त्रियांचा आदर सन्मान केला पाहिजे, इतका आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि स्त्रियांबद्दल बोलत असताना प्रत्येकाने स्वतःपासून स्त्रियांचा आदर सन्मान केला पाहिजे. आवर्जून या ठिकाणी सांगतो, कारण जन्म देण्यास प्रत्येकास आई हवी असते. या राखी हातावरती राखी बांधायला प्रत्येकास ताई हवी असते. तुम्ही जर मामाच्या गावी गेलात तर छानशा पुरणपोळ्या खाऊ घालणारी मामी प्रत्येकाला हवी असते. त्याचबरोबर गोष्ट सांगायला प्रत्येकाला आजी हवी असते, हट्ट पुरवायला प्रत्येकाला मावशी हवी असते. सगळ्यात महत्वाचं, आयुष्याचा प्रवास करत असताना सुंदर अशी बायको प्रत्येकाला हवी असते. म्हणून स्त्रियांचा आदर सन्मान करा, इतका आशावाद व्यक्त करतो. जाता जाता एवढंच सांगतो, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, या मावळ्यांची भवानी तू, झाशीची राणी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल संपूर्ण दीपस्तंभ परिवाराचे मनापासून आभार मानतो. जाता जाता एवढंच सांगतो, आभारांचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, राहूयात या दीपस्तंभच्या वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून एकमेकांच्या हृदयात आपण या हृदयाला दार कशाला. मनापासून धन्यवाद.